येथील पवित्र पावन अशा राजमठ, उंचमठ आणि प्रसन्न मठ या ठिकाणी असलेले स्थानवंदनासाठी या ठिकाणी रिद्धपुरातून आलेले आहेत. या ठिकाणचे डोमेग्रामची डोमेग्रामी पवित्र जागा कीर्ती दूरवर, अशा प्रकारची कीर्ती दूरवर असलेले आणि अगाध कीर्ती असलेल्या हा स्वामी महाराजांचा श्री चक्रधर रायांनी या ठिकाणी अनंत लीळा केले, अनंत राज्य केले अशा प्रकारचा हा राजमठ. आणि या राजमठामध्ये पूर्वी याला नरसिंह मठ नाव होतं. या नरसिंह मठामध्ये श्री चक्रधरां रायांनी वस्ती केली आणि या ठिकाणी राजमठ हे नाव प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणचं हे जे स्थान आहे या स्थानाचं नाव आहे परिवास्थान. श्री चक्रधर स्वामी महाराजांचं परिवा. या ठिकाणी स्वामी महाराजांनी भक्तजनाला भिक्षान्नाचं महत्त्व निरूपण केलं, हे परिव्याचं स्थान. यानंतर हा ठिकाणचा जे हे विशेष आहेत, याला पाटील बाबाचा विशेष, हा सिंहनारायणाच्या उंबरवटाचा विशेष आहे. या ठिकाणी आसनछिन्न स्थळीचा विशेष आहे, हा दत्तात्रय प्रभूंचा विशेष, आणि हा जो खालचा जो आहे हा उंचमठाचा छताचा विशेष आहे. तर अशा प्रकारचे हे या ठिकाणी असलेले हे चार विशेष आपण या ठिकाणी वंदन केले. या ठिकाणी देवाची आरती आणि या ठिकाणी असलेलं हे श्री चक्रधर स्वामी महाराजांचं राजमठातील हे जे समोरील स्थान आहे आरोगणा स्थान, याच्या पाठीमागे स्तंभ, या ठिकाणी स्वामींनी स्तंभ तर हटेला, स्तंभ एका ते निमित्त करून उद्धरिजल असे स्वामींनी वचन सांगितलं. या ठिकाणी स्वामींचा त्रिकाळ पूजा अवसर व्हायचा आणि महिमभट्टांना बोध, पूर्वी प्रकरण, अनंतशास्त्राचं निरूपण स्वामी महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे. असे हे राजमठातील त्रिकाळ पूजा अवसराचं अनंत लीळेचं हे स्थान. यानंतर आपण ही उंच मठातील स्थाने पाहत आहोत. हे जे स्थान आहे या स्थानाला उंबरवटाचं स्थान म्हणतात. या ठिकाणी भट्टोबास बाहेरच्या पट्टीशाळेवरती झोपायचे आणि या ठिकाणी उंबऱ्यावर माथा ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर स्वामी जाताना एक श्रीचरण उंबरवटावर, एक श्रीचरण भट्टोबासाच्या छातीवरती आणि अशा रीतीने भट्टोबासांना आपला आनंद प्रदान करायचे, जागे करायचे. या ठिकाणचा हा दुपारचा पूजावसर, स्वामी दुपारच्या वेळात विहरणानंतर आल्यानंतर दुपारचा पूजावसर होण्याचे हे स्थान आहे. यानंतर ही मोठी पट्टीशाळा आणि या पट्टीशाळेवर स्वामींनी अत्यंत प्रसन्न मनोधर्माने मालगंटीचा अवसर स्वीकार केला होता. तर या ठिकाणी स्वामींनी मालगंटी केलं हे स्थान, मालगंटीचं स्थान स्वामींनी दोन वेळा मालगंटी केली. या ठिकाणी प्रथम स्वयंप्रवृत्तीनं प्र-, मालगंटी केली आणि महदायसाच्या विनंतीवरून मालगंटी केली. असं हे स्थान. या ठिकाणी एवढी मोठी पट्टीशाळा होती. या पट्टीशाळेवर उतरण्यासाठी या दोन्ही बाजूला दोन सोंडी, पायऱ्याच्या दोन्ही बाजूला असले दोन पाषाण, या ठिकाणच्या या सोंडीचं स्थान आहे. या सोंडीच्या स्थानाला तुरुंगमाची सोंडी या ठिकाणी होऊन स्वामी पाठीवर बसून विराजमान होऊन भक्तगणाच्या पाठीवर बसून गेल्यानंतर हे तुरुंगमाची सोंड हे नाव पडलं. आणि यानंतर या ठिकाणची ही पाठकाची सोंड, दाकोची सोंड, या ठिकाणी दाको नावाचा जो चांभार होता त्याने स्वामींना वस्तू अर्पण केलं, या ठिकाणी दाकोला भेट झाली होती. यानंतर स्वामींचे मर्दना मादने स्थान, या ठिकाणी बाईसा स्वामींना भक्तगण या ठिकाणी मर्दना मादने करायचे, असे मर्दना मादने स्थान. आणि यानंतर स्वामी भोजनानंतर सकाळी किंवा संध्याकाळी, विशेष रूपानं संध्याकाळच्या वेळेला भोजनानंतर स्वामी हे रायांगणात वेडे करायचे. असे हे वेडे स्थान आहे. या स्थानाचा आकार असा गोल आकार प्रकार, षटकोनी आकार प्रकारचं स्थान आहे. याला वेडे स्थान म्हणण्याची पद्धत आपल्या पंथात आहे. यानंतर या समोर हे जे स्थान आहे याला उंच मठ म्हणतात. आज याला उंच मठ नाव आहे. स्वामींच्या वेळेला हा नारायणाचा मठ होता आणि या नारायणाच्या मठामध्ये स्वामी विराजमान व्हायचे. स्वामींचं येणं जाणं असायचं आणि येता जाता येता स्वामी या सोंडीवरती बसायचे, पलीकडच्या सोंडीवर बसायचे. या ठिकाणची जे शिक्षापणाचं स्थान आहे, श्राद्ध भोजनानंतर भट्टोबास नाथोबास आले त्यावेळेस स्वामींनी या ठिकाणी त्यांना शिक्षापण केलं, तर उडियाचे स्थान म्हटलं जातं. आणि यानंतर ही जे स्थान आहे याला पाठकाची सोंडी, याने स्वामींनी पाठकानं कशा प्रकारे रुदन केलं आणि एकाच बाजूला पाणी डोळ्याचं कसं पडलं त्याच्यातून स्वामींनी या ठिकाणी निरूपण केलं. नंतर उंच मठाची सोंड या ठिकाणी स्वामी या पायऱ्या उतरायचे चढायचे, इथं पायऱ्या होत्या पाषाणाच्या, त्या ठिकाणची सोंड आहे. यानंतर हे जे आहे ह्या उंच मठाचा उंबरवट लोपे स्थान, या ठिकाणच्या दोन्ही सोंडी चौकट नमस्कार आहे. या ठिकाणी स्वामी भट्टोबास आणि नाथोबासांची चर्चा या ठिकाणी चाललेली असताना स्वामी या ठिकाणी आले आणि आपण एका बाजूला उभे राहून पुन्हा माघारी राजमठात गेले. त्याला म्हणून हे लोपे स्थान म्हटलं जातं. या ठिकाणी दोन स्थान आहेत. उंबरवट नमस्कार आहे, आतमध्ये स्थान आहेत, लाईट गेलेली आहे आतमध्ये आणि कोपऱ्यामध्ये वरती जिना चढण्याचं स्थान आहे. या ठिकाणी रिद्धपुरातील सर्व संत महंत तपस्विनी या ठिकाणी स्थान त्यांच्या उदकाचा कार्यक्रम चालू आहे. यानंतर येथे नाथोबा करवी सुयेर करवणे स्थान, हे राजमठाच्या बाहेरच्या बाजूला ओसरीवर एका अनाथ असलेल्या बाईचं सुयेर स्वामींनी या ठिकाणी करून घेतलं. सुयेर करणे स्थान, या सुयेर नंतर महाद्वार स्थान, हे महाद्वार म्हणजे ह्या राजमठाला असलेल्या पूर्ण परकोटाचं महाद्वार या ठिकाणी होतं. या ठिकाणी स्वामींनी बाहेरच्या दिशा अवलोकन करायचे आणि चौकटीमध्ये उभे राहायचे. हे स्वामींचं महाद्वार स्थान आहे. यानंतरचं हे स्थान आहे, याला अमंगळ दिशा मंगळ करणे दिशा अवलोकन स्थान, हे दिशा अवलोकन स्थान या ठिकाणी आहे. श्री चक्रधर स्वामी महाराजांच्या दिव्य दृष्टीने देवा अमंगळ दिशा मंगळ करायची अशी देवाची दिव्य लीळा या ठिकाणी आहे. हे तीन स्थान आहे. यानंतर स्वामी दुपारी बाहेर आल्यानंतर, बाहेरून लीळा करून आल्यानंतर स्वामींना या ठिकाणी तिमण्याचे स्थान आहे. एक वेळ पाऊस पडल्यानंतर स्वामींनी या ठिकाणी आपले ओली वस्त्र या ठिकाणी काढले होते. ते अशा प्रकारचे तिमण्याचं स्थान आहे, भट्टोबासांच्या हाती दिले. यानंतर हा प्रसन्न मठ, यालाच केशव मठ म्हणतात आणि या मठामध्ये स्वामींच्या मूर्तीचा प्रकाश पडलेला, हे तर प्रकाश खिडकी किंवा खिडकीचा प्रकाश आतमध्ये यायचा म्हणून याला प्रकाश खिडकी अशा प्रकारचे दोन प्रकारानं या स्थानाची माहिती सांगितली जाते की या खिडकीतून आतमध्ये प्रकाश यायचा, प्रकाश खिडकी. या ठिकाणी स्वामी उताना पहुड स्वीकार केला होता. उदासीनता स्वीकार केल्यानंतर स्वामींनी या ठिकाणी उताना पहुड स्वीकार केला आणि नंतर भट्टोबासांना फुले विणत असताना बाईसा घाबरले आणि भट्टोबासांना सांगितल्यानंतर स्वामींची या ठिकाणी उदास प्रवृत्ती निवारण होण्यासाठी भट्टोबास धावत आले आणि श्रीप्रभूची दुटी या ठिकाणी दाखवल्यानंतर स्वामी प्रसन्न झाले. म्हणून या ठिकाणी स्वामींना च्या या प्रसन्न मनोधर्म स्वीकार केला. स्वामींनी आपली उदासीनता नष्ट झाली आणि या ठिकाणच्या ओट्याचं नाव प्रसन्न मठ या मठाला नाव प्राप्त झालं. अशा रीतीचं हे आहे. या ठिकाणी तांबोळ खिडकी, या ठिकाणी स्वामींचं प्र तांबोळ प्रत्यजलं जायचं असे तांबोळ खिडकी या ठिकाणचं हे लघुपरिश्रय स्थान आहे. लघुपरिश्रय स्थान, दंड प्रणाम. त्यानंतर या पाठीमागच्या बाजूला दीर्घ परिसराचे स्थान आहे. हे मठाच्या पाठीमागच्या बाजूला स्वामींचा प्रातःकाळ पूजा सुरू व्हायच्या अगोदर स्वामी पहाटे उठल्यानंतर दीर्घ परिसराला जायचे असे दोन स्थानं या ठिकाणी आहेत. अशा या ठिकाणी उंचमठ, राजमठ आणि प्रस या ठिकाणी एकूण एकोणतीस स्थानाचा उल्लेख आहे. या एकोणतीस स्थानांना आपण वंदन केलं. या स्थानांच्या लीळा आणि या ठिकाणच्या आघात परमेश्वरानं लीळा केलेल्या आहेत. अशा सर्व लीळांना, स्थानांना आणि या ठिकाणच्या लीळांनी जे जडचेतन पवित्र झाले आहे त्यांनाही वारंवार खूप खूप दंडवत. आणि स्वामी महाराज, आपण जशी कृपा करून येथील भक्तांचं भलं केलं तसंच आमचंही भलं करावं अशी या ठिकाणी आपण प्रार्थना करूया आणि या ठिकाणच्या डोमेग्रामच्या तिन्ही मठांचं वंदन करूया. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.